शिवाजी पेठेतील नरकेज व्हिला परिसराला शुक्रवारी सायंकाळी जत्रेचं स्वरूप आलं होतं. मंचावर नरके कुटुंबातील मान्यवरांची उपस्थिती होती. नरके परिवाराच्या वतीनं कोल्हापुरातील जुने जाणते फुटबॉलपटू, मार्गदर्शक आणि क्रीडा पत्रकारांच्या कामगिरीचा गौरव करण्यात आला. सर्वच मान्यवरांना मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या निमित्तानं उपस्थित शेकडो मान्यवरांना नरके परिवारानं आपुलकीची मेजवानी दिली.
Kolhapur ची फुटबॉल पंढरी अशी ओळख निर्माण झाली आहे. त्यामागं एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकातील फुटबॉलपटू, प्रशिक्षक आणि क्रीडा पत्रकारांचं योगदान आहे. तो काळ फुटबॉलपटूंसाठी अतिशय संघर्षाचा होता. मात्र प्रतिकूल परिस्थितीत देखील जिद्द आणि चिकाटीच्या बळावर त्या फुटबॉलपटूंनी Kolhapur चं नाव उज्ज्वल केलंय. आज फुटबॉलला सुवर्णकाळ प्राप्त झालाय. त्यामागं त्या काळातील फुटबॉलपटू, प्रशिक्षक आणि क्रीडा पत्रकारांचं मोठं योगदान आहे. या सर्वच घटकांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याच्या उद्देशानं ज्येष्ठ फुटबॉलपटू अरुण नरके, संदीप नरके आणि चेतन नरके यांच्या पुढाकारातून सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संदीप नरके यांनी या कार्यक्रमाची पार्श्वभूमी विशद केली. अरुण नरके यांनी जुन्या खेळाडूंच्या फुटबॉल खेळाविषयीचं योगदान याविषयी मनोगत व्यक्त केलं. दरम्यान जुन्या काळातील फुटबॉल संघ, खेळाडू यांचे फोटो तसंच जुन्या खेळाडूंची माहिती, त्या काळात घडलेल्या घटना याविषयी प्राध्यापक डॉक्टर अभिजित वणिरे आणि चंचल देशपांडे यांनी स्क्रीनद्वारे माहिती दिली. तर पोलीस संघ आणि फुटबॉलबाबत शरद माळी यांनी मनोगत व्यक्त केलं. गडहिंग्लजचे अर्जुन चौगले, प्राध्यापक दीपक कुपन्नावर, लाला गायकवाड, बाळासाहेब निचिते, रघुनाथ पिसे, शिवाजी पाटील, संजय कुराडे यांनी मनोगत व्यक्त केली. Kolhapur आतील अडीचशे दिग्गज फुटबॉलपटूंचा तसंच क्रीडा पत्रकारांचा मानपत्र देऊन गोकुळचे माजी चेअरमन अरुण नरके, संचालक डॉक्टर चेतन नरके आणि फुटबॉलपटू संदीप नरके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं नियोजन सतीश सूर्यवंशी, सत्यशील नरके, सुधीर शेटके, मोतीराम डोईफोडे, रोहिल साळोखे, सचिन कुंभार, रणधीर खराडे यांनी केलं. दरम्यान panhala पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या बँडच्या धूनमुळं कार्यक्रमाची रंगत आणखीन वाढली.